हा माझ्या पंजोबांचा ताम्रपट आहे. ते स्वातंत्र्य सैनिक होते. ते सुरुवातीला इंग्रजांच्या विरुद्धच होते. तेव्हा जर्मन आणि इंग्रज यांच्यात युद्ध झालं होतं, तेव्हा ते बेपत्ता होते. तेव्हा हे इंग्रजांनी ते सापडल्यानंतर पत्र पाठवलं होतं आणि मग ते आझाद हिंद सेनेत होते परत. मग हा त्यांच्या आजोबांचा फोटो आहे. हे त्यांचं ओळखपत्र आहे आणि वसंत नाईक यांच्याकडून हा सन्मान झालेला आहे. ते हा फोटो आणि हे सन्मानपत्र आणि हे ताम्रपट इंदिरा गांधींनी.
ताम्रपट
इथून पुढं मातीची हाताने बनवलेली भांडी आणि तांब्या पितळेची भांडी आहे. हे खूप जुने सगळ्यांनी आणून दिलेले.
छान छान.
दिवे, भांडी सगळं.
छान.
हो, पितळेची, तांब्या पितळेची भांडी.
अशी डबे असायची.
किती छान बघा. आणि हे किती अँटिक आहे बघा, किती अँटिक आहे. तांब्या पितळेची.
अशी भांडी मिळणार असं
त्यामुळे त्यांना पोळ्यांची गरजच नव्हती, आपोआप सगळं व्यवस्थित चालू.
आता
हो, आणि हे तर बघा किती छान आहे, खापर आहे हो.
दोन्ही मॅडम येणार आहेत ना ते? आजही खेडेगावात वापरलं जातं. बऱ्याच
तो सारे खेळा जरा.
मॅडम, जुनं संसद भवन बरं का.
पूर्वीच.
जुनं, आता
आता नवीन इमारत झालेली.
वेगळा आकार आहे.
बरोबर.
कारखाना तो आठवीच्या मुलांनी केले बरं का वर्षा.
पारंपरिक खेळ सुद्धा मांडलेले आहेत.
आणि मॅडम, या 2 दिवसात मुलांनी दिलं बरं का याला सगळं.
हो,
हे सांग. हो, मनस्वी, मला सांग.
हा सिंधुदुर्ग किल्ला 1664 साली बांधला गेला होता.
कुठं पाठवता येईल का बघायचं आपण.
हो, तेच ना, बघूया.
48 एकर क्षेत्रात हा पसरलेला असून 3 किलोमीटर लांबी आणि 200 फूट उंची आहे. हा किल्ला जेव्हा जंजिरा एका व्यापाऱ्याचा होता, तो किल्ला जिंकण्यासाठी हा किल्ला शिवाजी महाराजांनी बांधून घेतला होता, संभाजी महाराजांनी. आणि ह्या किल्ल्यात जाण्यासाठी एक गुप्त प्रवेश आहे जो समुद्राच्या आतून.
बरं.
आणि ह्या किल्ल्याचं वैशिष्ट्य असं आहे की ह्याचा आणि जंजिऱ्याचं की ह्याचा प्रवेशद्वार दिसत नाही, तुम्ही चारी बाजूने वेढा घातला
जवळ जाईपर्यंत, जवळ जाईपर्यंत.
बर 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 कळून येत नाही. छान.
आणि मॅडम ह्याला 15,000 खर्च आला बरं का.
हो. आणि कालावधी किती झाला लागलेला आहे मनस्वी?
3 महिने.
3 महिन्यांपासून ह्याचं चाललेलं आहे.
3 महिन्याचा कालावधी. आईचे मुलीचे परिश्रम. हे मॅन्युअल आहे ना सगळं सगळं.
हो, सगळं मॅन्युअल आहे.
आणि हे प्लायवूड आहे बरं का खालचं, प्लायवूडवरती ना
रांगोळीचा वापर केलाय ना मला वाटतं इथं का
नाही, टेक्स्चर.
कुठं बघू आपण प्रदर्शन वगैरे असेल, इतिहास प्रदर्शन, त्यात वापर.
टेक्स्चर पेंट वापरलाय. हा दिसतोय, तेच ना. खूप छान, अप्रतिम झालाय ते. सागरी किल्ल्याची प्रतिकृती छान.
पालक एवढा खर्च करता येत नाही.
हो.
हे मुलगी फक्त छान आहे.
उद्या पालकांना त्या समोर
संवाद सत्कार.
घेऊया.
तक्ते आपले हे सगळे विषय शिक्षकांनी
हे सगळं
हा, हे
बनवलेले सगळे तक्ते आहेत हे.
तयार केले. आणि काल साहेबांनी उल्लेख केलेला शिलालेख, ते वेगळं आहे.
हा, शिलालेख. हो,
ओळी नाही का शिलालेख?
आणि मॅडम दहावी बदल्या नॉन गुरुकुलच्या मुलींना तयार केलं
हे खूप
केलेलं आहे.
तर ते
कौतुकाचं होतं बरं का.
खूपच छान.
ते नॉन गुरुकुलचा
वेगळं.
सगळ्यात एक वेगळं आहे.
वर्ग आहे. अचा वर्ग कुठं काय करतो?
हो.
आठवी बहुतेक मला पुस्तक दाखवायला ना.
जाधव मॅडम अजून दोन होते शिलालेख पाहिजे
बर. हो हो हो.
मॅडम त्याच्या खाली.
आणखी इतर काय? एक आणखी व्हिडिओ, क्विक व्हिडिओ. मोदी मॅडम बोलतील थोडा इथं, नंतर आम्ही विशेष.
अतिशय नाविन्यपूर्ण अशी प्रयोगशाळा आहे. वेगवेगळ्या वस्तू ज्या आहेत त्या खूपच सुंदर आहेत आणि यामध्ये भाग घेणारे सर्व विद्यार्थी असतील, तुमच्या पवार मॅडम आहेत, Jadhav madam, Jagdale sir, Rathod madam, या सर्वांनी अथक परिश्रम घेऊन ही जी आपली इतिहास लॅब आहे ती खूपच छान आणि परिपूर्ण केली. त्याबद्दल तुम्हा सर्वांचे विद्यालयामार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन.
प्रिंट काढून लावलं होतं मोदी मॅडम, दळवी साहेब येणार म्हणून.
बरं, हा हे बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हालाही माहीत असावं, इयत्ता 6वी नागरिकशास्त्र विषयामध्ये आपल्या रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन आदरणीय चंद्रकांत दळवी साहेब यांचा जो उल्लेख आलेला आहे, पुण्यामध्ये ते आयुक्त असताना दळवी पॅटर्न म्हणून जो ओळखला गेला होता तो जाणीवपूर्वक आपण ह्या इतिहास प्रदर्शनामध्ये दाखवलेला आहे. आणि या प्रदर्शनामध्ये आपल्याला काय दिसून येत आहे तर भौतिक, लिखित आणि मौखिक साधनाची तुम्हाला फक्त माहिती आहे, पण ही प्रत्यक्ष तुम्हाला या ठिकाणी पाहावयास मिळतील.
मौखिक साधन. विकासाबरोबरच सामाजिक विषयाची आवड विद्यार्थ्यांमध्ये निर्माण व्हावी आणि दृकश्राव्य साधने ही आपल्या कायम स्मरणात राहतात आणि या वस्तू तुम्हाला त्यासाठी सर्व आम्ही उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तर तुम्हाला हे अभ्यासाच्या दृष्टीने खूप फायद्याचं ठरणार आहे. धन्यवाद.
विद्यार्थी मित्रांनो, आपल्या भारताला प्राचीन असा वारसा लाभलेला आहे. अनेक ऐतिहासिक साधनं आपल्या देशामध्ये पाहायला मिळतात आणि विशेषतः 4 साधनं आपल्याला माहीत आहेत. मॅडमनी मगाशी त्या साधनांचा उल्लेख केला. लिखित साधनं, भौतिक साधनं, त्यानंतर मौखिक साधनं आणि चौथं आता अजून एक साधन आलेलं आहे दृकश्राव्य साधन म्हणून, जे आधुनिक तंत्रज्ञानाशी निगडीत असलेलं पाहायला मिळतं. आणि हे आम्ही छोटा प्रयोग केलेला आहे विद्यार्थ्यांच्या सहभागातून. विद्यार्थ्यांनी या प्रयोगाला खूप भरभरून दाद अशी दिलेली आहे. मॅडमनीही आमचं कौतुक केलं आणि इथून पुढं सुद्धा विद्यार्थ्यांच्या सहभागातून अशाच पद्धतीचं आम्ही ऐतिहासिक प्रदर्शन आयोजित करू अशी ग्वाही देतो.
इतिहासाबरोबरच पाचवीच्या परिसर भाग 2 मधलं शक्तिमान मानव आणि बुद्धिमान मानव यांनी तयार केलेली घरं त्या ठिकाणी ठेवलेली आहेत. त्याचबरोबर समाजशास्त्र या विषयामध्ये दुसरा एक घटक म्हणजे भूगोल, तिथं साखर कारखाने ठेवलेले आहेत. सातारा जिल्ह्यात एकूण 11 तालुके आहेत आणि जास्तीत जास्त 11 तालुक्यात साखर कारखान्याचा मोठ्या प्रमाणात देखील सातारा जिल्ह्यामध्ये घेतलं जातं. त्याचा एक उत्तम नमुना म्हणून इथे एक ठेवलेला कारखाना आहे. धन्यवाद.
मनस्वी कांबळे, इयत्ता 9वी ड या विद्यार्थिनीने जवळजवळ 15,000 रुपये खर्च करून सिंधुदुर्ग किल्ल्याची प्रतिकृती तयार केली. तिचं विद्यालयामार्फत खूप खूप अभिनंदन.
तिथला बुक आणि आमच्या इतिहास प्रदर्शनासाठी नेहमीच आम्हाला प्रेरणा देणाऱ्या आमच्या मार्गदर्शक विद्यालयाच्या पर्यवेक्षिका सन्माननीय सौ स्वाती बोधे मॅडम यांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी त्या उपस्थित राहिल्या, आम्हाला मार्गदर्शन केले, याबद्दल आमच्या इतिहास विभागाकडून त्यांचे देखील हार्दिक आभार.
पुन्हा एकदा सर्व शिक्षकांचे, तुम्हा विद्यार्थ्यांचे खूप खूप कौतुक आणि अभिनंदन.
करा, कट करा.